नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 29सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 2301, सरसंद्र 2351, जास्तीत जास्त दर 2401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 9 क्विंटल, कमीत कमी 1951, सरसंद्र 2173, जास्तीत जास्त दर 2501 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4701, सरसंद्र 4751, जास्तीत जास्त 4801 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5251, सरसंद्र 5791, जास्तीत जास्त 6501 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6001, जास्तीत जास्त 6001 रुपये. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 43 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंद्र 4937, जास्तीत जास्त 4000, तर मित्रांनो सॉरी, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 6301 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन या ठिकाणी आवक 64 क्विंटल, कमीत कमी 3201, सरसंद्र 4298, जास्तीत जास्त 4601 रुपये क्विंटल. नवीन असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.